काय आहे? हाताला काय लागलं? मेहंदी लावली? कोणी लावली बाबू? कोणत्या दीदीने? तुझ्या. आपली दीदी कुठे गेली? तुझी कटिंग कोणी केली? मम्मी. खरं एवढी स्मार्ट तुझी मम्मी कटिंग करायला? आ कानातले घातले, छान छान आहे. कोणी दिले मग कानातले? कोणी केले? कोण आहे? मम मी. हे कोण आहे? हे कोण आहे? पा नाही, पप्पा. पा नाही, पप्पा. पप्पा. हो. अगं म- हा.
छान केलं.
बघू माल माझ्याकडे बघू.
खड्याचं केलं छोट.
इकडं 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 बघू ना.
बघाय.
आता काय खरं नाही. पिल्लू इकडे इकडे स यो इकडे इकडे ना ये.
चकडी घेत बाळाला
नाही
तिथे सारखंच आहे.
आचो नाही करायचो. यो यो अगे ये.
तुला प्यायचं का?
आई माझ्यावानी सारखेच आहे.
दे मग, जाऊ दे. आईने काढलाय सगळा बाजार पाला इथं.
आई आमच्या दोघांचे सारखे.
आवडलं मला.
खाऊ आणला, खाऊ घे खाऊ. पपई कुठे? पपई.
भेळ आणली ना भेळ.
तुला काय आवडतं बाबू? काय आवडतं? काय? कोथंबीर. हे अग भे, खाऊ घे खाऊ घे खाऊ घे.
मम्मीला सांग.
अय्या गेला आता आतमध्ये.
हा,
ते राहू दे.
चालत ते बघ.
अगं Sushma,
तुमचं
ती आई कोणाची आहे?
त्याची
म्हणते आई काली आहे आणि बरं आहे.
कोणती होय?
घरी आपल्या कोण आलं?
आई.
मी मी कोण आहे?
दीदी.
दीदी आहे मी.
दीदीची मम्मी.
कोण आहे माऊ? आपण मी माऊ आहे. कोण? इकडं. हे पचकावडा. डोक्यावर बसते का आता? डोक्यावर बसती नाही? तू कर मन माऊ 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 माऊ. बाबा बाबा, तुला खाऊ काय आणला? खाऊ नाही आणला?
ए खाऊ आणला ना? खाऊ नाही आणला? खोटं बोलती, खोटं बोलती, खोटं बोलती.
काय
मला दाखव ना, हे कुणी लावलं? मेहंदी कुठे तुझी? मेहंदी, मेहंदी दाखव. गेली बाहेर गेली. नाहीये. या आपण मोबाईल बघू. यो अगं ये ये पलते पलते पलते. इथं इथं ये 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 ये. पकड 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 पकड.
नाही नाही
करू. तू येते?
कपडेच बरी राहिली.
यायचं तुला? यायचं?
आहे ते ती सकाळी म्हणली आई
मग चल, चप्पल घाल, चप्पल घाल.
तू एक ट्रॅक राहिला ना मी होय
तू कशी नेणार गाडी रिक्षा?
लागलेली. चल घरी म्हणते आई सोबत. अहो बॉटल पण भरली. जेवढे पिशवीत कपडे होते तेवढे पिशवीतले कपडे काढले आईने, परत हिने भरले आणि पाण्याची बॉटल ठेवली. आता परत चल म्हणते आमच्या सोबत. यायचं तुला? कशाला? नको ना बाबू.
दीदीकडे दीदीकडे
कशी करते दीदी? दीदी नाहीये, दीदी भूर गेली, दीदी फिरायला गेली.
आई आई का
आई चल, आई चल. आगे सहा वाजले, चल आम्हाला जायचं बाबा. Bye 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 bye.
कसं काय करते ते काय
आम्ही जायचंय, उशीर झालाय.
नाही जात. पप्पा आले ना बरं नको नको नाही.
बाय कला, टाटा.
तो सांगायचं त्याच्या
आम्ही खाऊ घेऊन येतो. हा काय आणू?
तोवर घरी बसेल ते तीन बाराला घरी येते.
खाऊ ना? हा.
बाय. जातो मी, खाऊ घेऊन येतो. चलो. हा, माझी शोनी ग पपडी, माझी शोनी ग, माझी शोनी.
हम्म.
हम्म. छाया मावशी, रडू नका, आम्ही येऊ यात्रेला न्यायला.
नाही.
काय
ती नाही येत, चकुली नाही येत.
आईला पाठवतो, आईला पाठवू ना.
हा.
काय ग बाबू तिथं?
ना.
चलो, बाय करा, बाय करा आता. हा, बाय करा.
तेव्हा पोरं तेव्हा आंब.
चालतंय. हा हा चाल. हा की रे, किती ग? अरे, कैऱ्या लागलं, अख्खं झाड भरलेलं आहे.
आत धंदा झाल्यावर घरी घ्यायचं.
दुपारचे धंदा नसतो म्हणून घरी आले, बाराला आले मग आता.